नमस्कार. आता काही दिवसातच मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतील आणि मुलं घरी असली की मग त्यांना त्यांच्या आवडीचे पदार्थ मिळाले ना खायला की मग ते मनसोक्त खातात आणि एकदम आनंदी राहतात. मग त्यांच्यासाठी आपण त्यांच्याच आवडीचा पदार्थ बनवूया, पण तो पौष्टिक पद्धतीने बनवायचा आहे. त्यासाठी आपण इथे बटर क्यूब टाकला आहे किंवा तुम्ही तूप टाकलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यात आपण कांदा टाकायचा, बटर वितळलं की कांदा टाकायचा आणि कांदा थोडासाच भाजायचा, आपल्याला खूप त्याचा रंग बदलू द्यायचा नाही. आता मी इथे बारीक चिरलेला कोबी, बीट, गाजर, शिमला मिरची आणि बारीक चिरलेली एक लाल मिरची घेतली आहे आणि ती अगदी बारीक चिरून घ्यायचं आणि ते आपल्याला थोडंसं मीठ टाकून त्या बटरसोबत छान परतून घ्यायचं आहे. अगदी एक अर्धा मिनिटच परतायचं, खूप जास्त नाही, कारण याचा कुरकुरीतपणा तसंच राहिला पाहिजे. यात तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा ॲड करू शकतात. आता इथे एक उकडलेला बटाटा टाकला आहे आणि एक मुठभर पालक टाकली आहे, धुवून बारीक चिरून टाकली आहे आणि ती सुद्धा आपण ह्या भाज्यांबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. आता हे आपण अगदी अर्धा मिनिटच परतलं आहे. त्यात आपण अगदी मोजकेच मसाले टाकणार आहोत. त्यासाठी एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकली आहे, एक छोटा चमचा चाट मसाला टाकला आहे, एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे आणि 2 मोठे चमचे टोमॅटो सॉस टाकला आहे. त्यामुळे थोडासा टँगी फ्लेवर येतो आणि छान लागतं ते खाताना. आणि हे सर्व मसाले टाकून मग ते आपण अर्धा मिनिट परतून घेतलं आहे आणि भाजी गार करायला ठेवून दिली आहे. तोपर्यंत आपण आता हे झटपट पौष्टिक असं डीप तयार करूया. त्यासाठी आपण एक वाटी काकडी, अर्धी वाटी बीट, 2 छोटे तुकडे पनीरचे, कोथिंबीर, 2 मोठे चमचे घट्ट दही, चवीपुरतं मीठ आणि एक लाल मिरची घ्यायची आहे किंवा हिरवी मिरची घेतली तरीसुद्धा चालेल. आणि लहान मुलांसाठी जर बनवत असाल ना तर मग त्यांच्या आवडीप्रमाणेच तुम्ही मिरचीचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला पाणी न टाकता याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. म्हणजे हे एक प्रकारचं डीप तयार झालं. आता इथे आपण एक चपाती घेतली आहे. मी इथं ताजी चपाती घेतली, तुम्ही शिळ्या चपातीचा पण उपयोग करू शकता. त्याला आपण जे डीप तयार केले बीटरूटचं ते लावायचं आधी. त्याच्यावर जी भाजी आपण बनवून घेतली आहे ती भाजी ठेवायची आणि त्याच्यावर तुमच्या मुलांना आवडत असेल तर तुम्ही चीज वगैरे ठेवू शकता किंवा चीज नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. पण आजकालच्या मुलांना चीज हे खूप आवडतं, त्यामुळे मी इथे चीज ठेवलं आहे. माझ्याही मुलांना खूप आवडतं ते. आणि कधी कधी त्यांच्याही आवडीचे काही पदार्थ टाकले ना आपण की मग ते आवडीने खातात मुलं खूप. आता चपातीच्या चारही बाजूला तुम्हाला जे आवडत असेल, पुदिना चटणी असेल किंवा टोमॅटो सॉस असेल, ते तुम्ही मुलांच्या आवडीनुसारही लावू शकता. आता मी एका बाजूला टोमॅटो सॉस लावला आहे 2 बाजूला आणि 2 बाजूला पुदिना चटणी लावली आहे आणि ते व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे खाताना ती चपाती ना अधिक चविष्ट लागते आणि ते मुलांना खूप आवडतं. आता मी इथे त्याला व्यवस्थित असं तुम्ही व्हिडिओत बघताय असं फोल्ड करून घ्यायचं आहे, असं पॅकेट बनवून घ्यायचा त्याचा. आणि हे असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता, खायला देऊ शकता मुलांना, किंवा याला परत एकदा आपण बटर लावून गरम सुद्धा करून खाऊ शकतो. म्हणजे त्यातलं जे चीज आहे ते मेल्ट होतं आणि ते खूप छान लागतं. मग आता इथं मी पॅन तापायला ठेवलं आहे, त्याच्यावर बटर टाकलं आहे आणि बटर व्यवस्थित विरघळलं की मग त्याच्यानंतर आपण ते पॅकेट ठेवायचे बनवलेले आणि दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत ते मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. म्हणजे ते खाताना खूप मस्त लागतं, अगदी समोसा कचोरी जसं खातो ना आपण तसं लागतं. आणि त्याच्याबरोबर जे डीप तयार केलं आहे आपण पौष्टिक डीप, त्याच्याबरोबर ते मुलांना खायला द्यायचं, म्हणजे सर्व काही पौष्टिक त्यांच्या पोटात जाणार आणि तेवढ्या चार भाज्यांमधली पोषक तत्वे मुलांना खायला मिळतील. त्यासाठी आजच बनवा हा पदार्थ.